गुड आफ्टरनून विद्यार्थ्यांनो. चला, आता आपण आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील आम्ही जाहिरात वाचतो हे शिकणार आहोत. तुम्ही काढलं का पान नंबर 45? हं, चला, आम्ही जाहिरात वाचतो. बघा, वर्तमानपत्रात वस्तूच्या, सिनेमाच्या, नाटकाच्या, शिबिराच्या, नोकरीच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती येत असतात. जाहिरातीमध्ये वेळ, ठिकाण व वस्तूचे नेमके वर्णन केलेले असते. तुम्ही पाहिले की नाही, पेपरमध्ये जाहिरात येते, टीव्हीवर जाहिरात येते, हो की नाही? एखाद्या दुकानाचं उद्घाटन असतं किंवा कपड्याच्या दुकानाचं उद्घाटन असतं किंवा अजून बरेचसं काही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती आपण बघत असतो. बघा, आता ही रेणापूरच्या वर्तमानपत्रात आलेली जाहिरात बघा आणि नीट वाचा. बघा बरं, काय आहे ही, कोणासाठी आहे? हं? आता ही जाहिरात आपण बघूया. या मुलांनो या रे या, लवकर सारे नाटक पहा. धमाल विनोदी बालनाट्य माशाचं घोरणं पाहायला विसरू नका. बघा, आलं का तुमच्या लक्षात आता? ही कशाची जाहिरात आहे? तर ही बालनाट्य आहे, छोट्या मुलांसाठी नाटक आहे. मग नाटकाचं नाव काय आहे? चौकस चिंगी आणि घोरणारा मासा. नाटकाचं नाव काय आहे? चौकस चिंगी आणि घोरणारा मासा. हे नाटक केव्हा आहे? उद्या शनिवार दिनांक 22 एप्रिल दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी, म्हणजे 3:30 वाजता. स्थळ म्हणजे त्याचं ठिकाण कुठे आहे? रंगकला नाट्यगृह, रेणापूर. जाहिरात तुमच्या लक्षात आली का? चला, आता पुढचं काय आहे? तिकीट विक्री नाट्यगृहावर रात्री 8 वाजेपर्यंत. आजच खरेदी करा. आणि तिकिटाचे दर म्हणजे तिकिटाची किंमत त्यांनी दिली आहे 30 आणि 20 रुपये. आणि आता याचे लेखक कोण आहे? याचे लेखक आहे योगेश डिखळे. याचं दिग्दर्शन केलं आहे रजनी चिपलकट्टी. निर्मिती आहे लता वानखेडे. आणि याच्यातले कलाकार कोण आहेत? 22 तडाखेबाज बालकलाकार आणि घोरणारा मासा. प्रत्येक तिकिटावर एक चिवडा पाकीट चक्क मोफत, म्हणजे फ्री दिलेला आहे. आता ही जाहिरात कशाची आहे मुलांना तुमच्या लक्षात आलंच असेल, हो की नाही? बालविनोदी धमाल, धमाल बालविनोदी बालनाट्य माशाचं घोरणं, हो की नाही? म्हणजेच नाटकाचं नाव काय आहे आणि हे मुलांसाठी नाटक आहे, चौकस चिंगी आणि घोरणारा मासा. मग समजली का तुम्हाला ही जाहिरात कशाची दिलेली आहे?
ही रेणापूरच्या पेपरमध्ये वर्तमानपत्रात आलेली जाहिरात आहे. समजली मग जाहिरात तुम्हाला? चला आता आपण स्वाध्याय बघूया. बघा, स्वाध्याय पहिला प्रश्न आहे, याची उत्तरं मी तुम्हाला उद्या देणार आहे. तुम्ही ही जाहिरात पूर्ण लिहायची आहे. जाहिरात कशाची आहे? बालनाट्याचे नाव काय आहे? बालनाट्य कोणत्या दिवशी आहे? बालनाट्य कोणत्या नाट्यगृहात आहे? बालनाट्य कुणी लिहिले आहे? या नाटकाचे दिग्दर्शन कोणी केले आहे? नाटक कोणासाठी आहे? ते कशावरून कळते? ज्या दिवशी जाहिरात वर्तमानपत्रात आली त्या दिवशी कोणता वार व तारीख असेल ते कशावरून कळते? बघा, सुमी तिकीट घ्यायला गेली. तिकीट देताना तिथले काका म्हणाले, येताना टोप्या घालून या. त्यांनी टोप्या घालून यायला का सांगितले असेल? बघा, शेवटचा प्रश्न आहे, प्रत्येक तिकिटावर चिवडा पाकीट मोफत मिळणार आहे. तुम्हाला चिवडा आवडतो का? चिवड्याऐवजी काय मिळालेले तुम्हाला जास्त आवडेल? हे या स्वाध्यायाचे उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी स्वाध्यायाचे उत्तरं तुम्हाला देणार आहे. आता तुम्ही आज काय करायचं मग, हे जशी जाहिरात या पुस्तकामध्ये दिलेली आहे तशीच पाहून तुमच्या वहीमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करायचा. समजली मग जाहिरात तुम्हाला?